भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले पत्रक फाडल्याप्रकरणी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात मिरजेत भाजप महायुतीची निदर्शने. आज दिनांक 30 मे रोजी सकाळी 12 वाजता मिरजेतील पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या कार्यालयासमोर आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात भाजप व महायुतीकडून जोरदारपणे घोषणाबाजी करून निदर्शने करण्यात आली. महायुतीच्या वतीने आव्हाडांच्या पोस्टरला जोडे मारून जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्यात आला. जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र असलेले पत्रक फाडल्याने देशातील समस्त आंबेडकर प्रेमी व जनतेचा अपमान केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान दिले, अशा महामानवाचा अपमान आव्हाड यांनी केला. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी तात्काळ आमदार जितेंद्र आव्हाड यांचा आमदारकीचा राजीनामा घेऊन तात्काळ पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी माजी महापौर संगीता खोत, नगरसेवक गणेश माळी, नगरसेवक पांडुरंग कोरे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव, प्रदेश सचिव जयगोंड कोरे, आरपीआयचे पोपट कांबळे, ईश्वर जनवाडे, शशिकांत वाघमोडे, ज्योती कांबळे, अनिल रसाळ, रवी मोरे, अनिता हरगे, विकास मोरे, रुपाली देसाई, महेश फोंडे, राजाभाऊ देसाई, मोहन वाटवे, रमेश मेंढे, राजू सनके, सूर्यकांत शिंगणे महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या आव्हाडचं करायचं काय?
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या आव्हाडचं करायचं काय?
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.